अकोला जिल्ह्यातील तेल्हारा कोर्ट येथे तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे वॉरंट निघालं. या वॉरंटची बजावणी न करता पुढील तारीख वाढवून देण्यासाठी होमगार्डच्या दोन जवानांनी 1000 रुपयांची लाच मागितली. या संदर्भात तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असता विभागाने जवानांना लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. अल्केश सित्रे, किशोर वाडेकर अशी या जवानांची नावं आहेत.
होमगार्डच्या दोन जवानांना अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात अटक केली. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा कोर्ट येथे पतसंस्थेच्या कर्जाप्रकरणी तक्रारदाराच्या पत्नीचा चेक बाउन्स झाल्याने पत्नीच्या नावे वॉरंट निघाले. या वॉरंटची बजावणी न करता पुढील तारीख वाढवून देण्यासाठी होमगार्डच्या दोन जवानांनी 1000 रुपयाची लाच मागितली. तडजोडी अंती 1000 रुपये ठरले. या संदर्भात तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली असता विभागाने या जवानांना लाच घेताना रंगेहात अटक केली. 48 वर्षीय Alkesh Sitre, home guard police station Telhara, राहणार गजानन नगर व किशोर वाडेकर, वय 55, पोलीस स्टेशन तेल्हारा, राहणार साईनगर तेल्हारा अशी या जवानांची नावे आहेत. तेल्हारा येथील महाराजा अग्रसेन टॉवर चौक येथे ही कारवाई करण्यात आली.